गांधीजींचे पूर्ण नाव काय?
कस्तुरबा.
महात्मा ज्योतिबा फुले.
रामचंद्र मोहन.
मोहनदास करमचंद गांधी.
सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या कुठल्या महिला म्हणून ओळखल्या जातात?
महिला शिक्षिका.
महिला शिक्षिका.
महात्मा गांधीजींच्या आत्मचरित्राचे नाव काय? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जनतेला एकत्र आणण्यासाठी कोणता उत्सव सुरू केला? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी कोणते वृत्तपत्र काढले?
लोकमत.
नाही.
केसरी आणि मराठा.
टिळकांचे सुप्रसिद्ध घोषवाक्य कोणते?
स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणार आहे.
महाराजांचे निधन कुठे झाले?
राजगड.
पुरंदर.
रायगड.
फाशीपूर्वी त्यांचे शेवटचे शब्द काय होते?
इन्कलाब जिंदाबाद.
बरोबर. सोळाव्या वर्षी त्यांनी कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
स्वातंत्र्यासाठी त्यांनी कोणत्या चळवळीत सहभाग घेतला?
चलो दिल्ली आंदोलन.
त्यांचं सुप्रसिद्ध घोषवाक्य कोणते?
तुम मुझे आज़ादी दो, मैं तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आज़ादी दूंगा.
मुझे खून दो, मैं तुझे आजादी दूंगा.
गांधीजींनी वांशिक भेदभावाविरुद्ध पहिली लढाई कोणत्या देशात लढली?
दक्षिण आफ्रिका.
वाचन स्वातंत्र्य सेल अक्षरधारामध्ये पंधरा ऑगस्ट ते बावीस ऑगस्ट सेल चालू आहे. पुस्तकांची खरेदी करायला नक्की या. तुम्ही ऑनलाईन खरेदी सुद्धा करू शकता W W W dot Akshardhara dot com इथे. धन्यवाद.